कुठे गेली बाई? आता हिची तर चांगली दाखवतेच. लय टव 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 करत राहते ना.
बाई, कांदे कोणी असे ओतून दिले रस्त्यामध्ये? हा, हिचंच काम असल. हम्म? खोट्यापणा तर लई हिच्या अंगामध्ये. थांब ना आता, मी बी ते तसेच ठेवीते ना, कारण इड दुसरं कोणीच खोडी करणार नाही. हीच केली, हिनीच केली असेल. ही लय खोडशाळ आहे. ए का ग, आली का इकडे बाहेर?
काय?
कांदे कोणी ओतले? खाली उतर, अशी खाली ये.
कोणते कांदे?
हे कांदे कोणी ओत?
आणि मी काय म्हणते, तुमच्या दारामधले कांद्याला हात लावू?
हा ना, काय गावची लोक आली का इड?
आता मला काय माहिती, तुम्हालाच माहिती असेल गावचे लोक आले की तुम्ही ओतले स्वतः.
हा, अगं तो इतकी खोडशाळ बाई दुसरी कोण नाहीये.
पण मी कांदे ओतताना बघितलं का?
हा, अगं जरा अन्न आहे, लोक इडून येत्या जात्या पाय पडतो, जराशी माणसासारखी वाग.
मग ते आणणार खेटर काय करून राहिले?
हा नाही नाही, हे खेट रसला तोच टाकेल असतील, तोच नवऱ्याची बुट येते.
मी कशाला टाकू?
हा अगं मग कोण टाकले हे?
आणि मी टाकूच कशाला पण तिथे?
कोणी काय बाजूचे लोक आले काय इड?
मला काय माहिती, मला तेवढंच काम धंदे का?
आपले दोन घर सोडून इड दुसरं आहे कोण?
मला तेवढंच काम आहे का? तुम्ही तिथे येऊन पसारा घालायचा.
मी काय म्हणते, मी तुला आता गोडीत सांगू राहिले, परत जर खोडी केली ना बाई, हा मारायला काय, मी जरा मोठी, तर शब्द तुझा जपून वापरी जाय.
हा मग काय करशाल? मला सांगा मला, मी काही बोललीच नाही तुम्हाला, अजून आवाज बोलते.
हा बोलत नाही ना तू, बोलत नाही, वाट घुलत नाही, हळूच काडी लावी ती तू.
तुम्ही बघितलं का मी कांदे ओतताना काय काढी लावली?
बघायची काय गरज आहे, बघायची काय गरज आहे?
मी काड्या काय लावल्या ते सांगायचं पहिले.
मला माहिती ना खोडशाळ तूच आहे ना, दुसरी कोण राहणार आहे?
काय म्हणलं गावात
अगं करू नको, जराशी नीट वाग. खोट्याच.
येऊन जाऊन माझं नाव घ्यायचं राहतं नुसतं, दुसरं कोणी भेटत नाही का?
अगं तू लय काळी आहे, तुला सांगत.
काळी म्हणजे काय?
हा काळी म्हणजे तू अशी काळी खोडी करते आतमधून. हा हा तोंडाने मस्त गोरी बुरकी दिसली, मस्त देखना दिवाळ आहे, पण हाय का तसे गुण आहे का?
मला वाटलं तोंडाने काळी आहे. हा मग तोच जळतो ना, तेच जळतो ना आपल्याला.
तसे गुण आहे?
अहो नुसतं माणसाने दिसायला चांगला नसावा, माझं मन बी चांगलं आहे म्हणून दिसायला चांगली मी.
हा अगं लगीन झाल्यापासून पाव राहिले तुझं.
काय बघितलं?
हा तो नवऱ्याला फितवलं, तो बी तसाच वागतो आता.
काय मी माझ्या नवऱ्याला फितवलंच नाही, माझा नवरा कामाला नाही, माझ्या पदराला बांधून घरात ठेवला असता मी.
हा मग बोलून देते नाही आम्हाला दोघांना, तुम्ही बी दोघं नवरा बायको.
बोलून देते नाही म्हणजे? अहो तुम्ही आहेच तसे, बोलून देते नाही.
हा काय केलं आम्ही?
तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही काय केलं का?
आम्ही तुमचं ऐकत बसायचं का? आम्ही तुमचं ऐकत बसायचं का?
हा ना, तू काल ऐकशील बाई, तू महाराणी ना, तू काल ऐकशील आमचं?
मी का ऐकायचं मग तुमचं? माझ्या आई बाबा तुमचं ऐकायसाठी इथे लग्न करून द्यायले का?
हा मग हा ना, मोठे मोठे आई बाप त्यांना खायला ना खरवडाय, मोठं भूषण सांगत
संसार थोडा मस्त तुमचं ऐकत. हा नाही तूच जाते तिथं खायला खरडायला. आई बाबाचं नाव घ्यायचं ना काय खरडायला.
मोठ्या आई बापाचं भूषण सांगते.
हा तुमच्या आईची इथं उरलं काय खायला?
पाहायला गेलं तर हा मग मा बापाच्या घरी पेटलं तर येणार नाही.
त्याच लोकांची भीक मागून खाय. हा हा हाय तेच तर आहे का पेटायला?
हा
ते बघा काडी तरी आहे का ते पेटवा इतकी? काय
काय म्हणजे ओळखलं नाही का काय? तुमचा सासरा आहे ना काय?
ते काय आता मग काम काय? आम्ही दोघे भांडून राहिलो ना.
वा वा, भांडा भांडा, मी गंमत पाहतो हा.
हा बघा, हा माझ्या आई बापाचं, माझ्या आई बापाचं.
अरे ए, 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 अरे सासरे या ना त्यांनी.
तुम्ही ना फक्त गंमतच पहा, सुनाला दापू नका.
हा सासऱ्याने आतापर्यंत गंमत केली म्हणून तर किंमत काढून राहिले लोक आमची.
हा सांगायचं ना जरा मोठी जाव आहे, नीट राहा जायचं संग.
हा सांगायचं ना, मोठी आहे
अरे
ये ये इकडं मामा, हे पटत का रस्त्यात कांदे वतून दिले.
तुझं सासू सारखी वागली तर हे सून राहील. मी वतीन का ते कांदे ते सांगा मला, तुमच्या डोळ्यात दिसतंय ना.
हा लाज वाटते का? लाज वाटते हिला?
अरे भांडू नका, मी भरितो बसल्या बसल्या.
हा हा तुम्ही भरा.
मी कांद्याला हातच लावला नाही, पण मला काय माहिती, तुम्हाला वाटतं का मी वतलंय?
मग कोणी वतले? गावातले लोक, गावातले लोक आलते का? नाही नाही नाही,
मग
नसल वतले. तू कोणी वतले?
नसल वाटणे म्हणजे कोण येणार आहे वाटायला? तुम्ही कुशाल सुनाची बाजू घेऊन राहिले.
मग तुम्ही आता तिची बाजू घेणार आहे का?
हा नाही नाही, माई बाजू नको बाई, तुझीच बाजू घेऊ दे.
अरे तुम्ही मला दोघी सार. अरे
हा
मग मी वटलेच नाही तर माझीच बाजू
ए,
एवढी सासऱ्याची कळ लागत तर सासऱ्याला का नाही पोशीत?
घेतील.
रोज म्हातारा माकड, रोज खायला माकड आहे.
नाही नाही, काय काय खातो तुझ्याकडे येऊन तो?
हा काय खातो?
तो पोसाचं जीवर आलं का? पोसाचं जीवर आलं का?
माझ्या नाही जीवा आलं.
मग कशाला म्हणून राहिली?
मोठी सून, मोठी सून रोज खायला माकड, ती आहे मस्त बसती. हा हा सोडत नाही.
अगं तूच त्याला सोडत नाही सासऱ्याला, म्हणून तुझ्या इथं खायला मी माझ्या इथं घेऊन जाते.
नाही नाही, तो का मला घबड देणार आहे काय?
हा गबार देणार आहे का?
हा काही नाही घेऊन बसले,
गंत घेऊन बसली एवढ्या वर्षापासून. हा एवढं
अरे तुम्हाला
काय घेऊन बसले?
टवा टवा करते ना, बिना घेतलं तर टाव टाव करत.
ए!
ये बाय, मोठी असून मला काय करता आलं नाही, ही मागून आली तिखट झाली. हा
काय करू राहिली तू? काय करू राहिली
अरे
ये बाय,
गं?
ए शांता, ए तुझं नाव शांता आहे
हा काय करू राहिली ग तू?
नीट बोल तुम्ही.
ना? शांत व्हाय ना, शांत.
शांत ना मग शांतता धरू का मी रोजच?
हा हा हा,
हा ती पार धाव धाव येते, तुम्हाला दिसत नाही का मामा?
काय धाव धाव आले मी?
शांत बस बस.
काय धाव धाव आले मी? हा काय हातवारे करून बोल राहिले, ऐकून
काय
अरे तुम्हाला ए
राहिले, ऐकून राहिले.
हातवारे करून म्हणजे हातवारे, आणि तू धावून तिथे चालतं का?
शांता,
काय धावले मी?
हा
आता पुढे पुढे कोण चाललं धावायला? मी चालली का?
ओ मामा, मला एक सांगा, आमची ना जागा जमीन वाटून द्या. मी तिकडे वावरात बंगला बांधते.
हा मला पण, मला पण ही माझ्या शेजारी नकोय.
हा हे आवडलं, हे आवडलं मला.
हा मी वावरात बंगला बांधते, हिचं माझा संबंध नको बाई.
मला बी थोबड बघायचं नाही का तुम्ही?
हा नाही नाही, आम्हाला काय हाऊस नाही थोबड बघायला.
मला बघूच वाटत नाही हिला. हा मला काय हाऊस नाही आलेली.
हा
अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐकणार आहे का?
बरं एंट्री का शेजारी काय काय तुमचं ऐकू ऐकूच हे दिवस आले.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे. हा, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, चार चार टाइम डॉक्टरनी चार चार थेंब माझ्या डोळ्यात टाकायला सांगितले.
टाकीत नाही का मी? टाकीत नाही का? माय पोरं टाकते नाही का?
टाकी द्या, टाकी द्या.
हिचा चक्कर तर येतो का? मामाच्या डोळ्यात औषध टाकलं का नाही?
अरे दवाखान्याचा खर्च आम्ही केला, मग तुला सांभाळायचं जड झालं काय?
म्हाताऱ्याने खाल्लं का नाही? हा केला तर काय उपकार केला नाही?
हा काय निमा निमा खर्च केला?
निमा निम खर्च केला म्हाताऱ्याला. हा 40,000
सांगायचं ना तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला विचार खर्च किती केला म्हणून.
मामा 40,000 लागले ना, 20,000 माझ्या नवऱ्याने दिले आणि 20,000 यांनी दिले.
तू बघितलं का तुझ्या नवऱ्याने दिले का नाही का रे?
हा मग
ए
तू बघितलं
मी दिले
दिले, दिले, ए दिले,
का?
मी मोजून दिले.
खरंच दिले,
काय खोटं बोलता तुम्ही?
हा
दिले, खरंच दिले.
बोलता ना माझ्या नवऱ्याला फोन करून पैसे कोण दिले?
हा बोला ना, मी बी बोलते ना माझ्या नवऱ्याला.
हा
अरे बरं बा,
हा या बाई आताशी ओ इकडे या तुम्ही पहिले. हे काय चालू आहे पा?
तू कधी चहा चहा आण ना मला.
हा म्हाताऱ्याला
मला नाही द्यायच्या, दूध नाहीये.
हा,
20,000 दिले का नाही मला सांगा? म्हाताऱ्याला दिले का नाही?
हा दिले का?
ती म्हणती कवा दिले पैसे? हा आणि इकडे पा, हे पटत आहे का?
दिले ना, दिले.
आखे कांदे इकडे सांडून दिले.
मी नाही टाकले हो भाऊ ते कांदे.
हा आणि रस्त्यामध्ये टाकून दिले, लाज नाही वाटत का?
नुसती टवा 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 करत राहती.
अरे आता भरून घ्यायचे.
भरून घ्यायचे. हा पण काय असं खोडशाळपणा करायचा?
अरे बाबा मी भरितो म्हणलं तरी भांड थांबा ना, मी भरितो बसल्या बसल्या.
हा
चहा ठेवा तुम्ही मला.
अरे तू मरशील यायच्यात काल आला तू. तो आता ऑपरेशन वय घरात वय काल तोंड घालतो रे मध्ये.
काय लावलं?
हा ते नवतर बाण पाया खाली ठेवतो तू.
अरे हिनं गचका ठेवून दिला मला.
वय बाजी वय. हा, वय बाजी वय.
तिला मारायला गेली.
तुम्हाला सांगते या बा, मामा सुद्धा सांगू राहिले मारायला धावून येते.
मला गचका दिला हिनं, माहितीये का?
हा, हिला काही वाटत नाही का? हा, मोठी मोठी जाव आहे तुम्ही, बोला ना काही, तुम्ही खुशाली येऊन उभे राहिले.
तुम्हाला वाटतं का मी मारायला धावत? बरं बोला मला, त्यांची इच्छा आहे ना, मला बोला, मला बोला, मी ऐकते.
हा
अरे बाबा तिचा नवरा नाही ना तिला.
नवरा नाही नाही, नवरा येडा नाही म्हणून ती काय मारील का आपल्याला?
हा मारेल, काय संबंध? मी नाव घेतलं होतं का पहिले?
स्वतःच्या सासऱ्याने पाहिलं अशी धाव धाव येत होती.
कोण धाव धाव येत होतं?
हा तू धाव धाव येत होती.
धाव धाव कोण येत होतं?
मग काय
आहेच तर खोडीची तू.
बरं का वर झालं माणूस?
मी नाही, तू खोडीची तू.
अरे तोंड बंद कर ठाकरे ये आईचा वाण जावा.
हा या बाय, तुम्ही मलाच बोलू नका. हा
शांत बस.
हा?
दोघींचं काय भांडण झालं का? हा मेला मलाच बोलत राहतो.
ए? हा बघ
हा
अरे कार्य नको करू,
तोंड बंद कर.
मग मलाच तो ठाके टाकील, तुला अमक करील, तुला तमक करील.
अरे कार्य करू नको.
स्वतःच्या भावजाईला शब्दाने दुखीत नाही. हा
बरं काय झालं मला सांग.
काय नाही, ते कांदे कोण
मग तिला काय नाही विचारती का तू?
येते आईच्या बागुलाचं काय हा?
तिला विचारा ना का तो ही कांदे का ओतले म्हणून.
तू गप्प बैस. तू चाट होती का मला? चाट होती का?
हा मी ठेवले आयुष्यभर चहा तुम्हाला.
बरं काय काय झालं, काय झालं मला सांग.
ते कांदे कोणतरी सांडून गेला, मी मध्ये होते आणि ते कांदे कोणतरी सांडले, त्या मध्ये विचारायला आला, म्हणून तू कांदे सांडले का?
हा
त्याच्यावरून भांडणं चालू झाले. कांदे मी कशाला खाली वाटू आहे का?
अगं मला माहिती तूच खोडशाळ आहे. हा तोच सांडवले असतील, मला 100% माहिती आहे.
बाबा, तरी बाबा ह्या ना
बघितलं का हिने कांदे ओतताना खाली
बरं तो पाहिलं का काय शांत तो पाहिलं का?
मी जरी पाहिलं ना तरी मला माहिती, माय बाहेरच्या एवढ्या वस्तूला ही सोडून दुसरं कोणीच हात नाही लावणार.
आहे का?
बरं इकडं दुसरं कोण नाही येणार आहे, खरंच कोण नाही
हा
मग हे बाहेर ठेवूच नका, घरामध्ये ठेवा मग.
येणार.
आता मी नाही वाटले.
काला वाचायचं तो आहे पण हे तुम्ही ना शेजाराला राहायचं
मस एकत्र होत ता मस करायची घरात बी येऊन ये.
रोज तोंडाला तोंड आहे आपलं.
अहो मग कोणी मारत कांदे ओतले खाली? काय पण माझं नाव कसं काय घ्यायचं?
तर ताण जा. एक ते आगे मोळ आणि तू एक आगे मोळ. ते आगे
मी नाही त्यातली कडी लावा आतली.
हा मग लय करू करू थकली तू आतापर्यंत आमचं.
हा करूनच थकेले मी.
हा
हा करूनच थकले.
अरे करता का चहा करता का? जातो मी घरात, घरात झोपतो.
काय चहा करता का?
चहा करा.
मग आता कशाला माझ्या घरात चालले चहा घ्यायला? जायचं ना
पाहिलं का?
ए अरे तो आला पाय.
मग तिकडं.
काय काय झालं?
अहो हे कांदे कोणतरी ओतले खाली आणि म्हणे का मीच ओतले, त्याच्यावरून भांडणं चालू आहे.
पाहिलं का? तू ऐकलं सर माझ्या घरात कशाला चालला म्हणते काय?
तुम्ही म्हंटले मला हे काय म्हणे आतापर्यंत मीच करू करू थकले, मग करू द्यायचं ना.
या बा भाऊजी, मी तुम्हाला सांगते, ही बाई आहे ना इतकी भांडकुदळ आहे का बास रे बास.
शांत व्हा.
शेजाराला आहे, तुम्ही राहते तिकडं, पण हिने आम्हाला नको नको करून सोडले.
मला यायचं शेजार राहायचं नाही.
हा आणि आम्हाला काय हौस नाही आली तो शेजार राहिला.
हा मला
नाही नाही.
आता आले ना भाऊजी, आले ना, एक गाव दोन तुकडे करा मामा, करून टाका.
राहायचंच नाही, करून घ्या.
तुमचा जीव आहे तो, नाही तर येईन आम्हाला जगून नाही देणार.
हा मग लय चालली तुला लगेच तुझ्या अंगावर मांस नाही राहिलं.
हा हा
अरे तुम्ही तर तसे आगीन गाडी सारखे फटाफटा फटाफटा बोलू राहिले, आम्हाला बोलू द्या ना.
अहो त्या डोळ्याच्या नसा राहतील का एवढं भुकल्यावर ऑपरेशन झालं, कोणी एवढं ओरडतं का?
मग क्यू येऊ दे ना थोडी, मी डोळ्यामध्ये
मग तुम्हाला कोणी बोलायला लावलं? जा ना घरात झोप करा ना आराम.
अरे तू खाली बस ना.
शांत बसा, शांत बसा 2 मिनिटं.
अरे तुला मारायचंय का काय? अरे बस खाली. यायचा डँगर जावा तिची काय तुला अरे, हे?
या काही शोभत का याला हे बोलणं?
अहो अहो, ते वडील आहे ना.
डगर म्हणतो मला.
अरे पण याय चौदाला असेल मेला असेल काय करायचं?
अरे बाबा असा गचका बसला मला दोघीच्या भांडणं सोडायला गेलो माहिती
हा?
या बाय.
का?
तुम्हाला मी सांगते आता काय बाई मला पावत नाही आणि मला काय इड राहायचं नाही शेजाराला.
आणि मला बी काय यांच्यामध्ये शेजारी राहायचं नाही.
हा, रोज उठली का या बाईची कटकट येते.
हा
भाऊजी आले ना लगेच करून घ्या एक घाव
ए भाऊ खाली बस रे,
करून घ्या
दोन तुकडे.
बसा.
करून घ्या.
हा,
ए ए शांता बस, खाली बस बस.
ए आलाय तू आणि टाक मीठ पोळी.
एक तर तो बाबा राहतो
ए दे वाटत.
हा
तिकडं आणि ही बाई इकडं आपल्याला नको नको करून
ए बस इकडे बस.
खाली बस,
सोडती.
बस.
रोजची उठली का कटकट,
खाली बस तू एकदम.
ए
मला पण वाटच पाहिजे.
रोजची उठली का कटकट आहे. हा,
जा नका, हे कटकटीच नको बरं. तू येतो तिकडे आम्ही इकडे.
पण झालं काय मला ते कळलं.
मराठी झाले वयाची वाट जमतच नाही.
अरे हागल्या मुतल्यावरून भांडा त्या बाबा. ह्या या इथं कॅरेट होतं, कांद्याचं कॅरेट होतं.
हा,
हिचं म्हणणं आहे की हे कॅरेट इना पालथ केलं.
अहो आज
कॅरेट नव्हतं, ती जाळी यायची का गोणीमध्ये होती
खाली बस ना,
हा या
जाळी.
खाली म्हणते ती. बस अगं बस ना.
बाई, हे गोंडपट होत.
सांडला असेल ना मग, आपोआप सांडला असेल ना ते.
पण हिचं म्हणणं हिना उभरून दिलं.
अहो काय बोलू राहिले भाऊजी तुम्ही बी येऊन बायकोची बाजू घेऊन राहिले. आपाप कांदे कसे काय गोणीतून सांडतील?
तिचं असं म्हणणं आहे का सगळ्यांनी येऊन मला चेंदा बस, बाकी एवढं काहीच नाही.
हा
एक काम करा, सगळे मिळून मला मारा, तेव्हा त्यांची शांती
नाही नाही,
खाली बस गे
होईल, तशी होणार नाही.
खाली बस, खाली बस, शांत.
अवदाशी बस आता खाली मी घेतो ना करू बरोबर.
मारा मला एकदाच, मी जाते कुठेतरी निघून.
कोणी आपोआप पडले असेल, धक्का लागला असेल.
नाही नाही नाही, आपाप नाही पडली.
अहो डोकं इचरी ती, केस इकडं फेकी ती, चपला फेकी ती, बुट्टा फेकी ती.
हा मग
हा हे
हे बाई, हे
बुट फेकी चपला फेकी
का असं हे झालं काय?
बुट आहे ना, हे बुट आपटी दोपटी केली.
हा
कोणाचे? तुझे आहे हे बुट कोणाचे?
कोणी आपटले?
माझ्या
कपडे वाळत घातली,
हा
माझ्या
साडी फेकून देती.
या बाई, हे बुट आपटी सुटल्या. हे बुट माझ्या दारातून टिकायचे. आता यांच्या आता मी कमवून ठेवले दोन्ही.
ए यार नीट बोल ना तू पुरी वाणी जरा शेत तू काय काय
अरे राग जर आला तर शादीला तर राहील का मग आता काय?
सासरा आहे, सासरा सारखं राहा तुम्ही.
हा का,
हा.
हा
बरं बरं.
या बा मामा, तुम्हाला बीपीचा त्रास आहे, तुमच्या जीवाचं कधी बरं वाईट होईल सांगता येणार नाही. आणि तुम्ही गेल्यावर हे लोक आम्हाला जगून नाही देणार बाई. हा ही तर देणारच नाही.
हा तुम्ही एक काम करा, सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करून द्या आणि तुम्ही सगळेजण मला माझ्या माहेरी नेऊन घाला, तेव्हा तिची शांती होईल.
हा हा हा, आणि तू बरं तो हिस्सा देणार आहे आम्हाला, म्हण तिच्या नाव करून द्या.
हा
आमचा आमचा द्या, आम्हाला नकोय.
द्या ना करून, आमचा द्या करून, आमचा द्या करून.
मामा आम्हाला फुकटचं नकोय कोणाचं, आमच्या वाटेल जे येईल ते आम्हाला द्या, पण ही कटकट नकोय रोजची.
हा
अरे पण तुम्ही शांत व्हा ना, शांत.
हा
तू नावाप्रमाणे शांत होय ना
ए
मी
थोडीशी.
ए अरे तो कवर गुळले लावतो तर दे ना वाटून.
शांतच आहे.
तुला उरवल्याचे का?
अरे देतो ना बाबा, पण याच म्हातारपणाला मला ऐकायला भेटू राहिलं, मला वाईट वाटतं ना राव. मा सुना कशा आनंदाने वागल्या पाहिजे.
हा मग
तू एवढं दोन मेला तर बरं आहे तू. हा
या बा शोभत का बोलणं?
आता म्हाताऱ्याला कायला
वडील येते
असं नाही बोलू बापाबद्दल.
बोलू राहिले तुम्ही?
नाही
मग
हा
हा शोभत का?
आज आज कोणी आहे.
जी खोड करते तिला शब्द बोला ना तुम्ही.
हा तो डोळ्याचं ऑपरेशन केलं ना, हा मला तर गुन्हा झाला.
हा भाऊजाईला का नाही दान करून विचारलं का का तू खोडशाळपणा करती म्हणून?
हा
हा
ए मी कधी मला लय चक्कर, मी झोपून घेतो मग.
हा झोप ये वाटू दे, वाटू दे मग झोपायचं आहे.
तुम्ही ठरवा दोघ जण, तुम्ही ठरवा.
हा
यांना काय काय झाली वाटायची एवढी?
हा ये बोलला पाय ना किती गाय झाली.
मग मी काय बोललो का अजून?
आपल्या दोघांचं काहीच मत नाही भाऊ, या दोघीच.
मग ती कुठं काय बोलली?
ती कायला बोलल, ती बरं इडं खोड्या करायला, तुम्ही हाय तिकडं.
अहो ती किती शांत स्वभावाची, कोणाला काय बोलत नाही.
हा हा ना, हा ना, लय शांत तुमची बायको, तुम्ही बरं इडं रोज पाहायला राहते.
ए खरं शांत आहे तुझं नाव, नुसतं शांत आहे फक्त, पण तू अजिबात शांत नाही बरं का.
ओ मामा ऐका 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 मामा ऐका
नुसती थै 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 करती.
काय मामा काय बोलू राहिले, तुमच्या देखत मारायला धावली ती.
मामा, हे बघा ऐका, मी तुम्हाला सांभाळ,
पाय आता पाय
थांब, काय काय
मी तुम्हाला
तो घातला त्याच्यात.
ए अरे ऐक ना,
मी तुम्हाला सांभाळायला तयार आहे, जावा घरात जाऊन आराम करावा.
ठीक आहे ठीक आहे. या बाय, सोनं ते सोनंच आहे.
जावा.
जाऊ का मी आराम करतो घरामध्ये आता.
हम्म.
आणि काय करायचं ना बाबा, मी सहाय्य करायला तयार आहे, दोघ जण
चोपडा
मामा तुम्ही लय चोपडे बर का, इतक्यात इकडं पाणी लावते तर इतक्यात इकडं पाणी लावत्या.
वाटून घ्या. काय मामा म्हणू नको, सांभाळशाल ना मला आता तुम्ही दोघं. मी आराम करतो बरं का,
हा आम्ही
खरं खरं.
रस्ता दे मला, बस इथं.
बरोबर करतो शाळा मग तुमच्या भोवती आता.
हा हा हा, आणि सल्ल्या सल्ल्याने घ्या दोघं भाऊ, मी सहाय्य करायला तयार आहे.
ओळखलं ना कसं आहे म्हातारा आमचा?
हा
बाई जसं काय आम्ही सावतर सुनन सावतर मुलं आहे
गप बाई,
तुम्ही त्यांच्या दारात का बरं बसले?
तुमच्यावाले. हा
गप बाई.
बस उभं नको.
कशाला? ती बॅग बी तिकडे ठेवली आणखीन, बसा आता.
काय भाऊ कसं काय सांग पटक्यावर, तुला आणलं होय सांग सांग पटा भाऊ.
मला काही वाटत नाही, आपण सध्या वाटणी करू, नंतर करू आरामात.
काय कराय म्हणजे टापी पाण्यात चौरात नाही आलाय ना तुझ्या वय यांचे ना रोज भांडण चालू राहते भाऊ. मी वैतागलो.
आपण गोडीत राहायचं ना, भांडण करायचं का आम्ही?
मग आता काय करू आता, होतच राहत मी काय करू सांग? हा?
पण समजून सांगायचं ना.
अरे तिलाही समजून सांगतोय, हिलाही समजून सांगतोय. हा, मग आता कर.
तुमची बायको लय गरीब, मीच भांडते फक्त बस, सगळ्यांना मास तोंड दिसत.
आपण ते कांदे पडले.
आणि तू बाट कुदळायचे.
हा पण नाही नाही खरं खरं नासका कोण आहे ना ते कळल हळूहळू तुम्हाला सगळ्यांना, सासऱ्याला कळल, तिच्या नवऱ्याला कळल आणि तुम्हाला कळल.
हा यायची माहीत बाय.
हा
आता हे फक्त घर फक्त तो आमुळे फुटू राहिले.
हा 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 मामुळं फुटू राहिलं.
हा आमच्या भावा भावाचं काहीच नाही.
हा ना, अहो काय बोला त्या तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही?
हा काय मग
मामुळं घर फुटू राहिलं काय? हा म्हणजे जिच्यामुळं घर फुटू राहिले ती राहिली सावची साव, आणि मा शांतीचं आहे नाव पुढं.
बरं काय शांती, ते केव्हाच पाय तिचा नवरा आला तर तोंडातून शब्द निघतोय का?
हा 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 पाय ना, नवरा आला तर कशी गत झाली नाही तर इतक्या टायमात पार बोलू बोलू सारी मा नाव पारी पार अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं.
तो आता पार
हा आणि तुम्ही काय कौटाला करायला आले काय तिची बाजू घ्यायला? हा तुम्ही यायच्या आधी तिने मला नको नको करून सोडलं, पार मारायला धावत होती.
तिची बाजू नाही घ्यायची.
हा आणि आता लगेच साव झाली ती, गत झाली. नवरा आला तर म्हणजे नवऱ्याला वाटेल माई बायको लई शांत आहे. हा आणि माई भाऊजाईच लय बोलती.
हे खरं आहे ना, ही तुझी चुकी आहे. तू ना डोक्यावर बसून ठेवेल बायकोला.
तेच झालं बरोबर, तू म्हणतो ते बरोबर आहे.
हा तुम्ही नाही बसून ठेवेल.
माझी बायको माझ्या समोर तोंड तरी उघडती का?
हा ना हा ना, येईल येईल कधी ना कधी दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल. खरं नासका कोण आहे हे सगळ्या गावाला माहिती आहे. हा ती मोठा सभ्यपणाचा आव्हान ती तोंडाळ किती आहे. आता कशी गत झाली, मोठ्या गावाला कसं बोला आहे का तिला अक्कल? काय काय बोलत होती मला मागाशी.
अहो पण ती तुमच्या लहान बहिणीसारखी आहे, तुम्ही समजून घ्यायचं.
हा बहिणी सारखी म्हणून तर समजून घेतलं. एवढ्या दिवस तुम्ही तिकडे राहते, सांभाळून कोणी घेतलं? आम्हीच घेतलं ना. हा लहान होते तुमच्या लग्नाचं सगळं कोणी पार पाडलं? मीच पाडलं ना.
अरे कापडा ओ मोबाईल दौड का बिल.
हा मोठी भावजाई होते आईच्या.
हा गप राय गप.
मला तर ना हे बाय आता मी आहे ना, तुम्ही ना तुमच्या भाऊ भाऊजाईत राहा आणि तुमच्या बापात राहा, मीच माहेरी निघून जाणार आता.
हा गप गप म्हटलं तुला एकदा.
हा
तुला वाईट निघायचंय ना? हा, शांत राह शांत देव राहिले मी शांत राह म्हणा.
मला वायला नाही निघायचं, मी इडून निघून जाणार. हा
ए भाऊ, बोल रे पटकन.
किती किती आवाज आहे त्या बाईला, किती बोलते ती.
जाऊ दे सोडून विषय. नाही बा, आपल्याला राहायचं ना, दे सोडून विषय, बोल.
स्वतःची बायको साऱ्या गाव घर ती तवा नाही दिसत.
लागली तू
हा
पण ती आता कुठं काय बोलती का? शांत आहे ना.
अरे ए बाय.
काय कावटाला करी ती, काय खाली गोण घालून बसली.
ए हा?
हं?
गप मार ना. ए घे रे ट्रॅक्टर आवरून घे.
काय करू?
हा रूम तुला घे, ये घर तुला घे, ये माल राहू दे.
हं.
सगळं द्या तिला, मला काही नकोय.
जा. कर त्याच्या बापाचं आहे का ते आका द्यायला त्याला? हा, मी काय येडे जावर एक काय? मला कळत नाही काही.
नाही नाही, तुम्ही शहाणे असते तर एवढा दिवस एवढं सण नसतं केलं तिच्यावालं.
ए ये बाय, तुला ये घर घे.
हा रोज तिची कटकट राहती, रोज हे फेक ते
हा.
याच्या आईला इथे.
फेक, तरी मी म्हणते जाऊ दे जाऊ दे, नवऱ्याला सांगितलं तर म्हणजे तुम्ही मलाच मारा तिच्यावरून.
तोंड तोंड बात कर, कर तोंड बात.
आता
ओ भाऊ नका मारू, बसा शांत.
ए?
मारू दे ना, तो मनाजोगं होऊ दे ना जरास.
ए?
हा कशी गालातल्या गालात हसती.
ए बाय, जर तोंड शब्द जर काढला ना आता. हा हा बरं, मी काय म्हणतो?
हा.
ये घर तुला घे, ये घर मला.
हा. बर.
बरोबर ट्रॅक्टर आहे ना, तर सामायिक राहून देऊ, चालेल ना?
हा. पहा आता तुमच्या हिशोबाने.
जेव्हा काम नाही
नका नका, यांच्या संबंधच ठेवू नका. हा नाही नाही नाही, ते नकोच आपल्या डोळ्यासमोर आता.
माझा मग ट्रॅक्टर त्याला देऊ नको.
नाही नाही, त्याला काल आपल्याला घ्या. मोठं कोण आहे, मोठं कोण आहे मला सांगा ना.
हा आपण
हा मग
सगळं
बरं थांब जराशी, थांब जराशी, लय पुढं नको बोलू जराशी, थांब.
तुम्हीच घ्या ना सगळं, आम्हाला काय जातं काही.
हा तर मग ते लगेच अशी बसली.
हा ते फक्त इडून वर सगळे असेच म्हणते तुम्हीच घ्या,
सगळं घे
बरं एक कर,
आम्हाला काहीच नको.
तुमच्याकडे
हं.
ट्रॅक्टर मला दे, गाय तुला खाली जाऊ दे.
बायांचं कोण करेल ते माझ्याकडे.
हा घे गाय तुम्हाला दे. हा सहा गाय 15-15 लिटरचं दूध आहे, 100 लिटर दूध चालत आहे.
गाय आम्ही गाया पण तुम्हीच ठेवा, आम्हाला काय नको, आम्ही सुखी.
हा.
ते
म्हणजे तू आता मला येड काढायला गेला का? नाही, तोर बात होत आता त्या बाय बाजूलाच आहे. मग तुम्हाला येड काढू राहिला का आता?
नाही नाही, ते
नाही नाही, काय चुकीचं बोलले मी तुला?
ते ना
हा, मग तू बायको ऐकू राहिला का आता?
बायको
नाही रे, बाय मला आगाव यायला लावू नको, तुला एक सांगतो.
अहो असे मुख्य माझाचे दोघाचे दोघ जण
हा हा
बायको माझी कुठं काय बोलली अजून?
असं वाटत.
बरं, तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला द्या, मला काय लागत नाही का?
अहो
ऐका ना, आपल्याला काहीच नको, चला घरामध्ये,
हा?
नाही, जाऊ दे, तुम्हीच घ्या.
हा लागत तर सगळं घबाड, पण काय आव आणते सभ्यपणाचा, सगळं घबाड गिळायला लागत.
चला घरात चला
तोंड पाय काय किती तोंड पाय सांभाळ तिला.
या मग चला
तुला चला करा, तुला वाटायचं नाही का?
चाललो काय करू?
मला एक सांग, मी आखी कशी शेती खाटी ठेवी ना,
वाटेत वाटेत बायको
घरात या, घरात या, तुम्ही घरात या,
आखी खाटी ठेवी.
ते ना तुम्हीच ठेवा.
हा
ती कशी बडबड करते पाहिलं का? तिला सांभाळता येत नाही का?
मी जे खरं आहे तेच बोलते. हा आणि मग खरं बोललं का सख्या आईला राग येतो.
मग आम्ही खोटं बोलतो.
इतक्या दिवस काय तर मगाशपासून टनाटना करीत होती ना, आता काय बसली खाली गोन घालून,
अहो ती
चला घरात जाऊ,
नवरा आला तो.
ती पाहिली का, एक शब्द सुद्धा बोलत नाही.
हा शब्द नाही बोलत, तिला गोगल गायन पोटात पाय.
चला घरात जाऊ द्या.
हा हळू चिमटा घेती ती.
तुम्हीच ठेवा, आम्हाला काहीच काहीच नका, ते तुम्हीच ठेवा.
तुम्ही मोठे, उपकार करा आमच्यावर.
सगळे असेच म्हणते, आम्हाला काहीच नको, आम्हाला काहीच नको, आणि गबाड घ्यायची तर आशा राहती. हा, आता सगळं आपल्याला तर दे ना म्हणा, नाव करून देतो का पाहू दे ना.
त्याचे गेला तळ काढून नाव करून द्यायची.
हा? नाही नाही, ते तर लय हात जोडून गेले, सगळं तुम्हाला घ्या, दे ना म्हणा नाव करून पाहू देतो का?
तो लय तोंड चालत तर आता.
काय तोंड चालेल, जे खरं आहे ते.
बस. त्याने आपली ठेचली, त्याने आपली ठेचली.
इडून वर सगळे तुमचे. काय ठेसली?
ते बरोबर गेले घरात ते.
हा ना, हा ना.
ते म्हणले आता करा तुमची तुम्हीच वाटण्या.
अहो तुम्हाला कवडीची अक्कल नाही, कवडीची. हा तो हात जोडित होता तेव्हाच म्हणायचं का रे तू काय सभ्यपणाचा आव्हान राहिला काय? इस्टेट घ्यायची तर मनातून आहे आणि आम्हाला काहीच नका, तू काय आम्हाला येडं समजू राहिला का? असं का नाही भावाला विचारलं?
ते त्यांच्याविषयी थोडे उडून देते नाही, ते गप पडून राहू राहिले आता.
हा हा हा.
तो चादड्या कुठे चादड्या त्याच्या आईचा डँगर जात हा याच्या पार हा?
तो तर पकड मेला लई खोट आहे. इतक्यात या सुनाकून बोलत होता, इतक्यात या सुनाकून बोलतो. हा
ती म्हणली त्याला मी सांभाळते, हा बरं झालं म्हणून. हा
लगेच गेला तिच्या घरात भसक्यान घुसला. आणि आता तर मी दारातच उभं करीत नाही त्या म्हातारड्याला. हा एवढ्या दिवस मी पोचलं, ही तर ही मागून आली, एवढ्या दिवस कोण सांभाळीत होतं त्याला? मीच सांभाळीत होते ना, माझी भाऊ जागला तो.
बरं एक करा, एवढ्या शेती करायची नाही आपण, तो आहे बापा तिकडे राहिलं.
हा जशी सासू मेली तशी त्याला पोसू राहिले, त्याचे कपडे धुवू राहिले.
शाते बन बन लावू नको आता, आपण सोडून जाऊ इडून, तो आई बापा तिकडे राहिलं जाऊ.
हा मा आई बापाचं काय वाया नाही चाललं वा सगळं.
नाही संपलं का तिकडलं पाय?
हा संपलं का म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी कमावले काय?
हा नाही पार फुकलं.
आणि तुमचं काय इकडे सपाटा झाला काय पार?
हा तिच्या आईचे बैल जावा तिची का तू
हा या बाय नीट बोलायचं हा थोडं. म्हैस आहे तर काही तुमचं नाही खात मी, मा बापानी मजूर डबुल दिल होतं, 10 लाख रुपये हुंडा दिल होता.
म्हणजे तुला मग त्याच्यावर झाली का अशी?
हा या असं कौदार कौदार होत तरी एवढं घबाड दिल होत, वरून मलाच बोला त्या.
त्याच्यावर झाली का तू?
बर तुम्ही एवढ्या महिन्यात एक घाव दोन तुकडे करू नका तुमच्या.
हा चाल पाहू चल चाल उठ ना.
पाहते मी तुमच्याकडे, मला नाही यायचं घरात, मर तिकडं.
ए द्यायची गेट दर का तुझी?
उठलं का सारखं लोकांसमोर बी मलाच मारायचं.
हा.
हा.